काय झालं बे? चिडायला काय झालं एवढं? अरे चिडू नको तर काय करू? एका मार्काने परीक्षा केली माझी. हट. आता काय याच्यात कमी पडला तू? इंग्लिश यार, इंग्लिश. यावेळेस चांगला अभ्यास केला होता इंग्लिशचा, पण त्या एका इडियमने घाण केली. चाल, जे पुस्तकात वाचलं ते ऑप्शनच नव्हतं, काय करणार मग? अबे अबे, एका इडियमचे लय अर्थ राहते. थांब, तुला दाखवतो पाय. हे पाय, आता इथं काय, a fish out of water. एखाद्या पुस्तकामध्ये एका लाईनीमध्ये याचं उत्तर राहते एका शब्दात, पण याचे इतके सारे अर्थ निघते. हे सगळे अर्थ समजून घेतले पाहिजे ना आपण, तेव्हा कुठे उत्तर चुकणार नाही. अरे पण आपल्याला समजणार कसं मग ते? SMB Sanjay सरांचं डेडिकेटेडली फॉर इडियमसाठी एक पुस्तक येऊन राहिलं. जगाच्या पाठीवर कोणत्या बी परीक्षेमध्ये इडियमवर कोणताही प्रश्न येऊ दे, तू ते पुस्तक जर वाचलं बाबू तर तो प्रश्न चुकणार नाहीस. काय सांगतो, चल लगेच घेऊन येते पुस्तक. अबे लगेच कुठं चालला? 23 तारखेला पुस्तकाचं लॉन्चिंग आहे त्या, आणि 150 विद्यार्थ्यांना पुस्तक फ्रीमध्ये मिळणार आहे. पण त्यासाठी हे जे लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन रजिस्ट्रेशन तुला करावं लागेल. कार्यक्रमाले प्रमुख पाहुणे म्हणून retired IPS officer Praveen Dikshit sir येणार आहे, संदीप गिल साहेब आहेत आणि भाजी भाकरे साहेब आहेत. त्यांना ऐकासाठी तर चाल बे. हा, म्हणजे कसंही आला तरी फायदा तो आज आहे आणि जास्त लांब बी नाही, पत्रकार भवनात आहे आपल्या. त्यामुळे.